विधिमंडळामध्ये अर्थसंकल्प जाहीर झाला आणि विरोधकांनी मात्र यावर ताशेरे ओढलेले आहेत. दरम्यान सरकारी घोषणांवर श्वेतपत्रिका काढा अशी मागणी महाविकास आघाडीने राज्य सरकारकडे केलेली आहे. विधिमंडळामध्ये आज अर्थसंकल्प जाहीर झाला. अजित पवार यांनी अर्थसंकल्प मांडला. दरम्यान आता सरकारी घोषणांवर श्वेतपत्रिका काढा अशी मागणी महाविकास आघाडीने सरकारकडे केलेली आहे.
सर्व काही आमच्याकडेच, आमच्या काळातच झालं असा भासवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न चालला आहे आणि तसं भासवून महाराष्ट्राची लूट केली जाते, महाराष्ट्र दिवाळखोरीत लोटला जातोय ह्याचं दुःख होतंय. पण येत्या दोन तीन महिन्यामध्ये महाराष्ट्रातली जनता यांना जागा दाखवेल. अर्थसंकल्पामध्ये आर्थिक तरतूद कशी करणार याचा कुठेही तसा उल्लेख नाहीये. माझी तर मागणी आहे किंवा आमच्या महाविकास आघाडीची मागणी अशी आहे की आजपर्यंत त्यांनी ज्या काही घोषणा केल्या गेल्या दोन वर्षात त्यापैकी खरोखर किती अंमलात आल्या याच्याबद्दल एक तज्ज्ञांची कमिटी नेमून निवडणुकीपूर्वी श्वेतपत्रिका जाहीर करावी.